आणि दुसरी कविता सादर करणार आहे, आठवणीतील दिवाळी. दोन्हीही कविता पती पत्नीच्या नात्यावर आधारित आहे आणि दोन्हीही विरुद्ध भावनेच्या कविता आहेत. उंबरठा ओलांडताना नवरीची सावली जर बघितली आपण तर ती पुरुषाच्या चार बोटं कमी पडते आतमध्ये. एक तपाच्या संसारानंतर त्या स्त्रीची सावली ही पुरुषाच्या दोनपट झाली असते आणि ही सावली तिला तिच्या संसारामध्ये दिलेल्या त्यागातून मिळालेली असते. तिच्या त्यागाला पुरुषाकडून योग्य वेळी थाप मिळाली तर तिच्या जीवनाचं नंदनवन होतं, नाही तर फार काही बिघडत नाही, पण तिच्या जखमेची खपली ही निबर होते, बधीर होते. तो व्रण अंतकरणावर कायम राहतो. त्या आशयाची ही पहिली कविता. सारे माजती सुखात मी दुःखाचा माज केला, सारे माजती सुखात मी दुःखाचा माज केला, वसंतोत्सव साजरा आयुष्यात रोज केला, वसंतोत्सव साजरा आयुष्यात रोज केला. संसारासाठी स्त्री किती त्याग करायला तयार होते. नाचले पोटासाठी मी दूषणांचा साज केला, नाचले पोटासाठी मी दूषणांचा साज केला, कोरड्या त्या सागरात प्रेमाचा भास केला, कोरड्या त्या सागरात प्रेमाचा भास केला. नजर फेरलीस तू ऐन मध्यान्हात माझ्या, नजर फेरलीस तू ऐन मध्यान्हात माझ्या, भोळ्या माझ्या विश्वासास मी उगाच त्रास केला, भोळ्या माझ्या विश्वासास मी उगाच त्रास केला. इथे ती खचली, इथे ती थकली. त्याची जाणीव पुरुषांना झाली आणि जर वेळेवर नाही झाली तर, आणि झाली तरी काय? सावली होऊन माझी राबलीस रात्रंदिनी, सावली होऊन माझी राबलीस रात्रंदिनी, पायाच्या वहाणीगत मी तुझा दुश्वास केला, पायाच्या वहाणीगत मी तुझा दुश्वास केला. तिची निबर जखम बघा. चाफा मोगरा फारसा आता भुलवीत नाही. स्त्री म्हणजे सुगंधी फूल. चाफा मोगरा फारसा आता भुलवीत नाही, पाषाणास कोरण्यात लांबचा प्रवास केला, पाषाणास कोरण्यात लांबचा प्रवास केला. धन्यवाद.